कोल्हापूर शहरातील फुलेवाडी उपनगरात 19 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार या दिवशी मध्यरात्री सुमारे 12:30 वाजता एक भयंकर गँगवॉरमध्ये 23 वर्षीय सराईत गुन्हेगार महेश शिवाजी राख याची धारदार शस्त्रांनी क्रूर हत्या करण्यात आली. ही घटना पंचगंगा नदीच्या जवळील रस्त्यावर घडली, जिथे महेश आणि त्याचा मित्र विश्वजित फाले, वय वर्ष 22 असून दोघे मोटरसायकलवरून जात होते. हल्लेखोरांनी महेशचा पाठलाग करून त्याच्यावर वार केले, ज्यामुळे तो जागीच मृत्युमुखी पडला. विश्वजित फाले याला गंभीर जखम झाल्या असून तो कोल्हापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराधीन आहे. या घटनेमुळे कोल्हापूर शहरात दहशत पसरली असून पोलीस आयुक्तालयाने फुलेवाडी परिसरात मोठा ताफा तैनात केला आहे. महेश राख याच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. संपूर्ण नाव महेश शिवाजी राख, वय 23 वर्ष असून अहिल्याबाई होळकर नगर, फुलेवाडी, कोल्हापूर येथील रहिवासी आहे. याचं बॅकग्राऊंड पाहायचं म्हटलं तर महेश हा स्थानिक गुंडागिरीचा सराईत गुन्हेगार होता. त्याच्यावर मागील काळात अनेक गुन्हे दाखल होते, ज्यात दरोडा, मारहाण, ब्लॅकमेल आणि बेकायदा शस्त्रसाठा यांचा समावेश होता. तो कोल्हापूर शहरातील छोट्या गँगमध्ये सक्रिय होता आणि स्थानिक वसुली, जुगार आणि इतर अवैध व्यवसायात गुंतलेला होता. पोलिसांच्या माहितीनुसार तो अलीकडेच जेलमधून सुटला होता आणि गँग रायव्हल्समध्ये अग्रेसिव्ह भूमिका बजावत होता. आता आपण ही घटना नेमकी कशामुळे घडली हे पाहूया. त्यापूर्वी आपल्या गुपित सत्य चॅनलला सबस्क्राईब करा. आता संपूर्ण माहिती घेऊया. महेश आणि विश्वजित दोघे मोटरसायकलवर फुलेवाडीतील रस्त्यावरून जात असताना 6 ते 7 हल्लेखोरांनी 2-3 मोटरसायकल्सवरून त्यांचा पाठलाग केला. हल्लेखोरांनी महेशची मोटरसायकल थांबवली आणि धारदार शस्त्रे वापरून 10 ते 15 वार केले. CCTV फुटेजमध्ये हा संपूर्ण हल्ला कैद झाला असून त्यात हल्लेखोरांचा पाठलाग आणि क्रूर हल्ला स्पष्ट दिसतो. महेश जमिनीवर पडला आणि रक्ताच्या सडकेवर मृत अवस्थेत सापडला. विश्वजितने हल्लेखोरांना विरोध केला, पण तो जखमी होऊन पळाला आणि स्थानिकांना मदत मागितली. विश्वजित फाले याला छाती आणि पोटात वार झाले असून त्याची प्रकृती गंभीर आहे. तो सध्या व्हेंटिलेटरवर आहे आणि त्यांचे जबाब पोलीस घेत आहेत. ही घटना चालूच राहिली. ही घटना घडत असताना परिसरातील काही रहिवाशांनी हल्ल्यांची चाहूल लागली, पण रात्रीच्या वेळी आणि भीतीमुळे कोणीही मदत करू शकले नाही. एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले, आकाशात ओरडा आणि धडके ऐकू आल्या, पण गुंडांचा सावट असल्याने बाहेर पडलो नाही. परंतु या प्रकरणाचे मुख्य कारण म्हणजे बायको पळून नेल्याचा वैयक्तिक आणि गँग रायव्हर्सचा बदला असे आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार हल्लेखोरांच्या गँग लीडरची बायको महेश राख याच्यासोबत पळून गेली होती. ही बायको वय वर्ष 20 असून 2 महिन्यांपूर्वी गायब झाली असून ती आता महेशच्या गँगशी संबंधित आहे. ही जो घटना साधारणपणे जुलै महिन्यामध्ये घडलेली आहे. साधारणपणे जुलै महिन्यामध्ये महेश राखसोबत ती व्यक्ती पळून गेलेली होती.
ऑगस्ट महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रकारे दोन्ही गँगमध्ये ताणतणाव वाढलेला होता आणि 13 सप्टेंबर रोजी हा गँग वॉर झालेला आहे. या घटनेमुळे दोन्ही गँगमध्ये तणाव वाढला होता. हल्लेखोरांनी हे बदले म्हणून नियोजित हल्ला केला असल्याचे सांगितले जाते. पोलिसांना शक आहे की हा हल्ला पुण्यातील अलीकडील गँगवॉरशी जोडलेला असू शकतो, जिथे महेशचा गँग सक्रिय होता. फुलेवाडी पोलीस स्टेशनमध्ये कलम 302 हत्या, 307 हत्या करण्याचा प्रयत्न, 146 गँगवॉर आणि 120 बी कट रचणे अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. आतापर्यंत 3 संशयितांना अटक करण्यात आली आहे, ज्यात हल्ल्यात सहभागी 2 मुख्य आरोपींचा समावेश आहे. उर्वरित 4 आरोपी फरार आहेत. CCTV footage, mobile location आणि विश्वजितच्या जबाबावरून तपास सुरू आहे. कोल्हापूर क्राईम ब्रँच आणि सायबर सेल सक्रिय असून गुन्हेगारी नेटवर्कचा खुलासा करण्यासाठी छापे पडत आहेत. पोलीस आयुक्त संजय जगताप यांनी सांगितले, हे प्रकरण गँगवॉरचे आहे. आम्ही सर्व आरोपींना लवकर अटक करू. शहरात दहशत टाळण्यासाठी पेट्रोलिंग वाढवले आहे. कोल्हापूरमध्ये गेल्या वर्षी 12 अशा गँगवॉर झाल्या असून पुण्यातील गँगशी जोडलेल्या नेत्यांचा यात वाटा आहे. ही घटना कोल्हापूर शहरात भीती पसरवणारी आहे. प्रामुख्याने फुलेवाडी, कागल आणि इतर उपनगरात तसेच स्थानिक व्यापारी आणि रहिवासींनी पोलीस संरक्षणाची मागणी केली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कठोर कायद्याची मागणी केली आहे. आता आपण या घटनांपासून सावध राहण्यासाठी काही टिप्स पाहूया. त्यामध्ये सर्वप्रथम रात्री सावधगिरी बाळगा. मध्यरात्री एकट्याने बाहेर जाणे टाळा. विशेष म्हणजे फुलेवाडीसारख्या संवेदनशील भागात नेहमी ग्रुपमध्ये प्रवास करा. संरक्षण यंत्रणा वापरा. घर आणि दुकानांमध्ये CCTV alarm system लावा. फुलेवाडी घटनेत CCTVमुळे तपास जलद झालेला आहे. संशयास्पद व्यक्ती तसेच एखादी घटना दिसल्यास तात्काळ पोलीस हेल्पलाईन 100 किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला संपर्क करा. गाव तसेच परिसरात वॉच ग्रुप बनवा. फुलेवाडीतील प्रत्यक्षदर्शींनी माहिती दिली असती तर हा हल्ला नक्कीच टाळता आला असता. वसुली किंवा धमकी देणाऱ्या गुंडांना पैसे देऊ नका. त्याबद्दल पोलिसांना लगेच कळवा. गुन्हेगाराशी संबंधित व्यक्तींशी ऑनलाईन संपर्क टाळा. सायबर क्राईम वाढत आहे. आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण, त्यामध्ये मार्शल आर्ट्स घ्या. विशेष म्हणजे तरुण आणि महिलांनी याचा लाभ नक्कीच घ्यावा. आपत्कालीन नंबर सेव्ह करा. पोलीस, रुग्णवाहिका 102 क्रमांक असतो आणि स्थानिक विश्वासू व्यक्तींचे नंबर मोबाईलमध्ये ठेवा. गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासा. नवीन व्यक्तींशी संबंध ठेवण्यापूर्वी त्यांची पार्श्वभूमी तपासा. जागरूकता पसरवा. स्थानिक समुदायात गँगवॉर आणि गुन्हेगारी विरोधात मोहिमांना सपोर्ट करा. फुलेवाडी गँगवॉर तुम्हाला काय शिकवतं? तुमच्या परिसरात अशी घटना घडली आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे. सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कोल्हापूरला सुरक्षित बनवा. पोलीस हेल्पलाईन नंबर 100 ध्यानात ठेवा. #गुपितसत्य महत्त्वाचं लक्षात ठेवा.